Hi guys, good morning. कसे आहात तुम्ही सर्व?
संपूर्ण खा.
गावावरून आई आल्या आहेत, म्हणजेच माझ्या सासूबाई, आणि त्यांना भेटून आयांश खूप खुश झाला होता.
हा काय खूप मांडी मांडी नको हे काढू सगळं.
जसं की तुम्ही आधीच्या व्लॉगमध्ये पाहिलं की भावाचं लग्न ठरलं आहे, सो त्या लग्नात सर्वांना देण्यासाठी या साड्या खरेदी केल्या आहेत. आज आहे अथर्वचा बर्थडे, म्हणजेच माझ्या नंदेच्या मुलाचा बर्थडे. सो आम्ही तिकडे आलो आहोत त्यांच्या घरी. सो बड्डेच्या निमित्ताने छोटंसं सेलिब्रेशन करायचं प्लॅन होता, म्हणून आम्ही डेकोरेशन करत आहोत.
हे काय चिकट टेप लावल्यावर पण करताय ना?
हा, ही चिकटपट्टी द्या.
थांब थांब थांब.
हा, दे जा आता तुझ्या हातात दे.
मध्ये येते.
ए तुला नाही लावा येत.
येतो येतो माझ्या. कुठे येऊ? काय नको, काय नको करू.
थांब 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 थांब, मी तुला सांगते, मी तुला सांगते कुठं लावायचं.
करणार
तिथे नाही लावायचं.
कुठे?
थांब.
बास झाला आता, दोनच का?
आता हे आता लावूया.
हा ठीक. हा, पुन्हा पुन्हा काढा दोघांच फोटो. खाली बसा, खाली. दादागिरी सगळे तुझी.
त्यानंतर थोड्याच वेळात ताई आणि भाऊजी ऑफिसवरून आले आणि येताना केक घेऊन आले होते.
पप्पाला
अरे बापरे, काय काय केलंय?
हे बघा.
अरे बापरे,
दोघं सोबतच आहे ना.
आम्ही तिघांनी केलंय.
हो काय मस्त केलंय,
आईने पण लय मदत केली आहे.
मी मी नाही बाई काय केलं.
छान केलं एकदम डेकोरेशन मस्त.
आईने.
हाय, हे बघ,
छान आहे ना?
छान आहे.
छान आहे ना?
छान आहे.
छान आहे.
करायचं.
रॅपिंग खराब करून ठेवली आहे तुम्ही लोकांनी.
पाय पसर खाली.
इथं पेन आहे.
एक काम कर, सायकल घे.
केक खा आणि मग झोप.
हे अर्थ हे आला नाही, आले का सगळे? झाले ना?
झाले, करूया औक्षण करून.
पेन आहे ना, पण पेनचा बॉक्स आहे, पेनचा बॉक्स आहे, मला आधीच कळलं.
हा, ओळा की दोघी जण.
हो.
कॅडबरी तुझा
आम्हा दोघांना सोडून, हे सगळ्यांना सोडून तुमच्या दोघांमध्ये जो उभा आहे ना
आम्हाला आला नाही म्हणून आम्ही उभे राहिलो.
हम्म.
तो गाढव.
काय नाही.
काय नाही, मस्ती करतोय.
जो उभा नाही तो नाही, त्याला थंड पाणी प्यायचंय.
तू उभाच आहेस, बस. असं असतं मी कधी हे बघ,
उभा नाही ना.
थंड पाणी पाहिजे.
हा बसला नीट. नाही नाही, पागल काय पण बोलतोय, सर्दी आहे मला.
आता तू आता जो उभा राहील तुझ्यामध्ये फक्त
फ्रीज मधलं नाही बाबा, कोणतरी आले बाबा.
ओम आहे. कोण आलं?
ऑफकोर्स
मम्मीला बोलून थांब थांब.
हम्म.
ए ये ना.
धर पूर्ण करतोय.
नको चल.
हे घे, आकर आकर धर.
मला समजलं. अरे फोटो
गाडोचा माणसाला
अनेकदा तू ओळखी ती स्वाती ते हातात ठेवते बरं असेल, ठेवते का दे पप्पा पशी नाही असेल ते तर ते असेल.
समर्थ राहिला.
हॅलो.
Happy
आयु सरळ बस, आयु सरळ बस.
Happy birthday, happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday to you.
त्यानंतर आम्ही जेवण केलं. ताईंनी मस्तपैकी चिकन बिर्याणी बनवली होती, ती खाल्ली आणि त्यानंतर निघालो घरी जाण्यासाठी. आज आम्ही जात आहोत पूनमसाठी साडी खरेदी करण्यासाठी. आम्ही स्टेशनवर पोहोचलो आणि पाऊस चालू झाला. आम्ही ठाण्यामध्ये आलो आलो आहोत आणि इथे आम्हाला पूनम भेटणार आहे. आम्ही पूनमचा वेट करत होतो, पण तेव्हा विचार केला की काहीतरी मस्त खाऊया, म्हणून आम्ही ज स्टेशनच्या जवळच त्रिशा म्हणून एक ज्यूस सेंटर आहे, तिथे आलेलो आहोत. मी मिल्कशेक ऑर्डर केला होता आणि शिवांजलीने कोल्ड कॉफी आणि त्याची टेस्ट खूप छान होती. तुम्ही कधी जर ठाणे स्टेशनला आलात तर इथे मिल्कशेक नक्की ट्राय करा.
कोण आले पहा, पूनम. पूनम तिच्यामुळे लेट झालाय.
इच्छा जॉबवरून आली आहे ती.
इच्छा.
माझा फेस बघून कळत असेल की जॉबवरून आली. I am tired.
त्यानंतर आम्ही साडी खरेदी करण्यासाठी दादरला भरत क्षेत्रामध्ये गेलो आणि तिथे खूप साऱ्या साड्या ट्राय केल्या, पण पूनमला काहीच आवडत नव्हतं. फायनली साडी शॉपिंग करून झालेली आहे आणि आता आम्ही मस्तपैकी पेटपूजा करणार आहोत.
मला नको घेवा, अवतार पूर्ण खराब झाला.
हॅलो, सो फायनली आमची शॉपिंग करून झालेली आहे आणि आत्ताचे वाजलेत अ, सव्वा दहा, सव्वा दहा वाजले.
दहा.
सो आता आणि आम्ही आता चालत घरी जातोय कारण ऑटो नाहीये.
आणि आम्ही घरी चाललोय.
सो बघू भेटतोय का पुढे ऑटो. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.